या प्रस्तावाच्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय प्रतिक्रिया व्यक्त केली ती सुद्धा पाहूयात.
उत्तरं येतात ही पस्तीस दिवस आधी सबमिट केलेली प्रश्नोत्तरं असतात. केंद्र सरकारने आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, दोन वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली, त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही, ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला आहे.
तर या सगळ्या संदर्भात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी काय मत नोंदवले पाहूयात.
महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी करू असा जो शब्द दिला होता त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र भारत सरकारकडे सगळे फॉलोअप करत होतो. तर भारत सरकारचं कालचं पारदर्शक आणि खरं स्टेटमेंट आलेलं आहे शिवराज सिंग साहेबांचं की महाराष्ट्र सरकारने कुठली मागणीच केलेली नाही. आपल्याला आठवत असेल तीस हजार कोटी रुपयाचा पॅकेज महाराष्ट्र सरकारला देणार होतं शेतकऱ्यांना. हे तुमच्या चॅनलवर लाईव्ह दाखवलेली प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः पाहिलेली आहे महाराष्ट्र सरकारची. आणि अशा परिस्थितीत ही जी फसवाफसवी चालली आहे कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची, दुर्दैवी आहे.
आता राज्याचे आणि केंद्राचे अ, त्या ठिकाणी जे काही सर्वेक्षणाचे रिपोर्ट आहेत ते एकत्रितपणे मग ते केंद्राचे अंतिम अ, याकरता अंतिम अ, केंद्राला जी मदत करायची आहे याकरता अ, जातात आणि मला वाटतं मग अ, आपलं केंद्र सरकार त्याला मदत देतं. अ, केंद्राचं पथक आत्ताच या ठिकाणी येऊन गेलेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
किती प- मा- मागणी होणार आहे? काही मदत अजूनही जाहीर व्हायची आहे का?
नाही, आपण अ, जेवढं काही नुकसान झालं ते सारीच मागणी करतो केंद्राला आणि केंद्र मग त्याला अ, जे काही अ, त्यांचा शेअर आहे एन डी आर एफच्या नॉर्मप्रमाणे ते त्या ठिकाणी राज्याला अ, देतात.